नमस्कार मंडळी, तर आज बैलपोळ्याच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आमची चिंटू बघा इकडे कसं लुक आहे मित्रांनो त्याचं चिंटूचं. तर एकदम जबरदस्त लुक केलं आहे त्यांनी आज बैलपोळ्याचं. तर पुढच्या फ्रेंडनी दाखवतोय. तर बघा मित्रांनो, कसं बंजारा लुक केलं आहे आमच्या चिंटूने आज बैलपोळ्यासाठी. तर बघा, काचळी आणि फेट्या, काचळी फेट्या म्हणतात त्याला. तर बघा, याच्यामध्ये काच असतात मित्रांनो, काच एकदम. हे पैसा जुनं आपलं 4 आणे 8 आणे बारीक नसतात का ते, ते पैसे असतात मित्रांनो. कसं लुक आहे मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि आज बैलपोळ्याचं ब्लॉग कंटिन्यू करा.
सबस्क्राईब करा माझ्या नानाला.
Okay, okay, okay. तर इकडं नारळ आणलेत मित्रांनो. नारळाचं वरचं हे काढणं चालू आहे आमचं युवराज सिंगचं. 10 नारळ आणलेत मित्रांनो. तर अजून आणायचे नारळ आम्हाला अजून. तर रानामध्ये जायचं आहे मित्रांनो बैलाला धुवायला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर बैल गेलं धुणं झालं मित्रांनो आमचं. तर मला घरून यायला जरा उशीर झाला आहे बघा, ते नारळाचं हे करायचं होतं. तर बघू आपण कोणाचे बैल धुत असेल तर थोडं शूट करू. आपले बैल धुवून आणले तिकडे, हे बघा, श्रीनिवासनी आणलं इकडं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आमचं भाऊसाहेब आले इकडं, कलर मारणं चालू आहे आमच्या बैलाला. शिंगावर हिंगोळ लावणं ती एक त्या साईडनं. साईडनं आमचं बाबी, बाबी तिकडे पाहू दे. हे आणलंय त्या दिवशी आम्ही. ह्या जुवालाही कलर लावलाय मित्रांनो. त्याला फवाऱ्याने धुवून घेतलंय आणि कलर गिलर मारले त्याला बी. तर इकडं कलर लावणं चालू आहे. तर कलर लावू द्या, मग करू शूट मित्रांनो. इकडं कलर लावणं चालू आहे मित्रांनो आपल्या विष्णूच्या बैलाचं. आणि त्या साईडने बी कलर लावणं चालू आहे बघा खिलारी बैलाचं. साईडनं चिंटूवाली, बाबड्या, तिकडं भयान ते बसलेत.
तर इकडं पुरणपोळी चालू आहे मित्रांनो, मनीषाची पुरणपोळी. हे बघा, पुरण घेतले त्याने आणि झालेत बी त्याचे पुरणपोळ्या. हे बघा, गॅसवर चालू आहे त्यांचं. तर इकडं चिंटू. तर तुमच्याकडं कसं का साजरा करतात मित्रांनो, ते बी कमेंट करा पोळा सण. तर आता साजगी टाकायचं चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आमचे बी इकडं पुरणपोळ्या चालू आहेत बघा. थोडे राहिलेत आता ते. तर उपास धरले मित्रांनो, इतकी भूक लागली मला. तर आता निवद गिवद द्यावं लागेल. बैलाला बी चारावं लागते, मंदिरासमोर बैलाला न्यावं लागते. आपण ब्लॉगमध्ये तर घेणारच आहे ते. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आपल्या बैलाचं कलर मारणं झालंय, शिंगाचं झालंय मित्रांनो, पण हे बघा तसं शरीरावर. हे पायासाठी आणलंय मित्रांनो. दोघा बैलाला चार आहेत ते. तर इकडं समजा त्यांचं साज आणि आपला डॉगी झोपले जराच. आपल्या बैलाचं साज झालंय मित्रांनो आता. तर हे बघा. फक्त ते झूल राहिले मित्रांनो वरचं. झुल बी टाकू आपण नंतर. त्या साईडनं बघा, ते बैलावर झुल आहेत मित्रांनो, लगेच टाकलंय त्याने. तिथं दोन बैल आहेत, ह्या साईडनं एक आणि ते एक. तर आपल्यालाही झूल टाकायचं आहे मित्रांनो थोड्या वेळाने. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडं बाबी आमचं डपडं घेतलंय बघा. तर आता मंदिराकडे नेणार आहेत मित्रांनो. तर असं ठेवावं लागतंय इथं, बैलाला पूजावं लागतंय मित्रांनो. तर त्या साईडनं मंदिराजवळ आलेत बैल. हे बघा, बैल येऊ लागलेत अजून. समदे गावाचे बैल येतात मित्रांनो मंदिराजवळ. टोपी घातली मित्रांनो. तर टोपी कसं काय वाटली मित्रांनो, ते बी कमेंट करा. ग्रामीण भागामध्ये टोपीच घालतात बघा मित्रांनो. तर टोपी घातली बघा. तर समध्या गावाचे आलेत मित्रांनो बैल इकडं. काही या साईडने बी थांबलेत बैल. आपलं जीवनाचं हे आपले बैल आहेत मित्रांनो या साईडने. तर आपल्या घराजवळच मंदिर आहे मित्रांनो. तर आमचे हांडूचे बैल आहेत ही पांढरे खिलार. हे बघा, हांडू कसं टोपी घालू नये, आज टोपीच घालते जरा. ग्रामीण भागामध्ये तसंच असते मित्रांनो.
भरपूर बैल आहेत गावामध्ये मित्रांनो. 100 एक जोडी असतील गावामध्ये भरपूर. अजून राहिले ते यायचे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चिंटू आणि मी इकडंच बसलोय बघा. तर चिंटू साज घातलंय त्याने बी आज. तर आपण पाठीमागं आपली गाडी थांबली होती, तर आज त्याची पूजा करायची आपल्याला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि त्या साईडनं बी आबाळ आलंय मित्रांनो, जरा भरपूर आबाळ दाखवतोय मित्रांनो. मंदिराच्या त्या साईडनं आबाळ आलंय मित्रांनो, हे बघा पाठीमागपर्यंत आहे बघा. तर थोडं बारीक बी पाऊस चालू झालाय मित्रांनो. तर हे बघा आपले पटाची जोड मित्रांनो, हे बघा पाऊस दिसते ना मित्रांनो, पाऊस बी चालू झालाय. तर हे दोन पटाचे बैल आहेत मित्रांनो. तर बघा पाऊस बी चालू झालाय आता, जोरदार पाऊस चालू झालाय मित्रांनो. मित्रांनो, पाऊस भरपूर जोरदार चालू झालाय बघा. तर हे आपलं मंदिर आहे मित्रांनो महारुद्राचं. तर असं चौकडून आणावं लागतंय मित्रांनो, चौकडून बैलाला येडा मारावं लागतं असं मंदिराच्या. असं असतं मित्रांनो गावाकडची मजा पोळा सणाचं. त्याच्यामुळं तर म्हणतात मित्रांनो शेतकऱ्याचा सण. एकदम जबरदस्त व्ह्यू पाहण्यासारखं आहे मित्रांनो. काही बैल राहिले तिकडे. तर आपल्या बैलाची पूजा करू मित्रांनो आपण आता. आपले बैल या साईडनं आलेत बघा इकडं, तर पूजा करू आपण आता. आपल्या बैलाची पूजा चालू आहे मित्रांनो आता. तर पूजा चालू आहे मित्रांनो आपली. तर मी इकडं साईडनं शूट करू लागलोय बघा. तर हे बघा, या साईडनं आपलं बाबी.
पाणी काय दर्शक सारू इकी तो बडाई।
एकच परत तिथं सोबत पकडो।
कोणी नाही हो।
मम्मी, आपे माइक दनी। मतोन दी मतोन कपूर।
दिखाडी ला खडा, दिखाडी।
फेरना का, ये का फेरना की?
हा, एवढी दे।
मम्मी, एवढी दे।
गाडी एवढी दे।
मम्मी।
अशी पूजा करावं लागते मित्रांनो बैलाची. तिकडं फोटोग्राफर भरपूर थांबलेत.
पुढे या काढ, हा।
काढो, हा, काढो फोटो।
जो, ऊपर कडी, तम काढ।
हा, काय, काय, पुढे काढ।
वो छोरी कर ले काढायचं रा।
पकड, आवड लावून।
एवढी धुबड दे।
हे पण आपण
तर असं दर्शन घ्यावं लागतं मित्रांनो.
एक हाताने.
दर्शन गिर्शन झालंय, घ्यावं लागेल मित्रांनो आता. येशूचं दर्शन घेणं चालू आहे मित्रांनो. तर परंपरा आहे मित्रांनो आमच्यामध्ये. तर पोळा सण झालाय मित्रांनो आज. तर पाऊस बी चांगला झाला थोडं. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.